सारखंच भुकतात सारखं भुकतात आणि सारखंच माफ आणि माफ कस व्हायचं असं नाही चालत एकदा साहेबांनी माफी दिली एकदा देवेंद्रजींनी दिली एकदा आम्ही उद्धवजींच्या सरकारमध्ये असताना दिली आता पुन्हा मारे आय पी सांगितलं आम्हाला बरं निवडून द्यायचं होतं आम्ही माफ करू आम्ही माफी तुम्ही पण शून्य टक्के वाजाने पैसे दिल्यावर वेळच्या वेळेला पैसे भेटायची सवय लावला सारखंच फुकतात सारखं फुकतात आणि सारखं माफ सारखंच माफ कसं व्हायचं असं नाही चालत एकदा साहेबांनी माफी दिली एकदा देवेंद्रजींनी दिली एकदा आम्ही उद्धवजींच्या सरकारमध्ये असताना दिली आता पुन्हा मारे आहेत सांगितलं आपल्याला परत निवडून यायचं होतं आम्ही माफ करू आम्ही माफ लोक काय म्हणतात तुम्ही सांगितलं मग त्याच्या त्याच्यामुळे जे शब्द ते करताना आज काही हजार कोटी रुपये लागणार आहेत ना त्याला त्या बँकेवर पण पण नमणार लोक करायलाच तयार नाही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे पैसे आणि त्याच्यात ज्या शेतकऱ्यांचा सोमेश्वरला जातोय ती पण जरा इकडे तिकडे उच्यला लागला त्याला वाटतं इकडे उकायला तिथे आपलं कापतील त्यापेक्षा दुसरीकडे घाला मला दिगंबर दुर्गाडे तुम्हाला सांगायचंय हे आमच्या चेअरमनचा दोष नाही माळेगावचा पण चेअरमनचा दोष नाही छत्रपतीचा पण नाही आपल्याला यंदा जे जे कारखान्याला उभारतील त्यांना ऐच्छिक ठेवा त्याचं कर्ज वसूल करायचं नाही ते ऐंशी ठेवा तर माझे शेतकरी घालतील आम्ही तुम्हाला विनंती करतो आम्ही आता डायरेक्टरने पण विनंती तर करू शकतो आमची <laughs> <laughs> विनंती ऐका मागे आपण केलो तर मला ताल नाही दोन हजार वीस काही